मम्मी, ए मम्मी, आली बावाला लुबाडायला. म्हणलं यंदा तरी लवकर टपकायची नाही, पण आलीच. आता यांच्याशी मला बोलायला लागल. हो, चला आतमध्ये, मला तुमच्या सोबत बोलायचंय. माय पिंकी आली वाटतं, तिच्यासाठी मस्त तिच्या आवडीची खीर करते.
हा बोल, काय झालं?
आली तुमची बहीण तुम्हाला लुबाडायला. तुम्हाला सांगून ठेवते, यंदा आहे ना एक रुपया पण द्यायचा नाही तिला. ही मस्त केलाय तुम्ही इथून मागं तिच्यासाठी. आणि ती पण तशी पण काय घेऊन येते, साधा मिठाईचा डबा सुद्धा आणता येत नाही. एक एक 2 रुपयाची राखी घेऊन येते फक्त तुमच्यासाठी. हम्म.
ठीक आहे, चालेल, तसंच करतो.
आली वय पिंके, तू हीच वाट बघत होते बस. दमले बाई मम्मी. बरं आहे का तुझं? मा बरं आहे, थांब मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. धर पिंके पाणी. मम्मी, वहिनी कुठे आहे ग? माहेरी गेली काय? अगं वहिनी असं ना आतमध्ये. एक काम कर, त्या भावाला जायचे कामाला, तू पहिली राखी बांधून घे. ठीक आहे मम्मी.
अगं तायडे, तू राखी बांधलीस, पण ह्या वेळेस आहे ना माझ्याकडे काहीच नाही बघ तुला द्यायला.
अरे मी काय इथं पैशासाठी येते का? उलट आजच्या दिवशी राखी बांधण्याला महत्व आहे आणि ह्या नात्याला महत्व आहे. पैशासाठी कोणी येत असतं का? अगं पिंके, चेष्टा करतोय तो तुझी. दर ही साडी आणली होती त्यांनी तुझ्यासाठीच. काय अरे दादा, तू पण माझी चेष्टा करतो. अगं मम्मी, साडीची काय गरज होती? साडी राहू दे तुला, माझ्याकडे मस्त साड्या आहेत. अगं पिंके, बाबाने दिलेली साडी आहे. ही तू साडी आहे ना आयुष्यभर जपून ठेवायची.
मम्मी, तू जरा आतमध्ये ये ग, तुझ्या संग मला जरा बोलायचंय.
बरं आले.
ए मम्मी, तुला कोण सांगितलं तिला साडी द्यायला? आता मी त्या साडीत काय पैसे बी येणार नाही बरं का तुला, तो तू बघून घे.
अरे तू पैसे दे नाही तर नको देऊ, ती बाजूलाच राहू दे. पण मी तुला आज एक गोष्ट सांगते, बहिणीचं ताट्यानं आयुष्यात कधीच रिकामं सोडायचं नाही. फुल ना फुलाची पाकळी तरी टाकायची असते बाळा. अरे तिच्या आशीर्वादाने तुला काय कमी मला सांग? तीच तर खरी लक्ष्मी आहे या घरची, आणि लक्ष्मीचा असा अनादर नाही करायचा बाळा.
बरोबर आहे मम्मी तुझं, मा चुकलंच.
तू कुणाच्या पण बोलण्यात येऊ नये ना, कसं असं वाकडं वागू नको. माझं एवढंच तुला मानणं आहे.
इथून पुढं नाही मी असं करणार, माफ कर मला मम्मी.